नमस्कार, मी शिवांगी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा, रांगोळी काढूनच माझ्या दिवसाची सुरुवात मी करते. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पाहताय आज महाशिवरात्री असल्यामुळे मी माझ्या घरीच पूजा करत आहे आणि पूज माझ्या घरामध्ये ज्या मंदिरामध्ये शिवलिंग होतं त्या शिवलिंगाचीच मी पूजा करते.
महाशिवरात्री ही सर्व मानवतेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण सण आहे. रात्रीचा अर्थ म्हणजे रात्र किंवा काळोख. रात्रीच्या काळोखात किंवा काही दिसत नाही आणि मग आपले रस्ते भटकतात. म्हणजेच रस्ते मनुष्याचे काय भटकतात, आपल्याला आपले लक्ष नाही भेटलं तर माणूस भटकत राहतं. म्हणून माणसाच्या मा मना मनुष्य मनुष्यामध्ये असलेले काम, क्रोध, लोभ, मोह यामध्ये अडकला जातो आणि मग मनुष्य अ अधर्मीलाच आपला धर्म समजू लागतो. अशा घोर रात्रीमध्ये भगवान येऊन आपल्या ज्ञानाची रोशनी देऊन जा जागवतात आणि याच्या आठवणीत शिवरात्रीचा दिवस जागून जागरण करतात.
महाशिवरात्रीमधला रात्रीचा अर्थ तरी समजलाच. आता मी इथे तामणामध्ये शिवलिंग घेतलं आहे. पहिलं त्याच्यावरती फुलांचा वर्षाव केला, त्यानंतर मी पाण्याने त्यांना अभिषेक केला. त्यानंतर त्यावरती केशर, चंदन केशरनी त्यांना पूर्ण लावून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती मी दूध, दही आणि मध हे टाकून अभिषेक केलेला आहे. आणि ते नंतर मग महाकुंभमधून मला जल आणलं होतं माझ्या मिस्टरांच्या मित्राने, ते जल देखील मी ह्या शिवलिंगावरती वाहिलेले आहे. त्याचप्रमाणे त्रिशूलवर देखील हे सगळा अभिषेक केलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल हा श त्रिशूल देखील मला उज्जैनच्या महाकालमधूनच आलेला आहे, तिथेही मी अभिषेक केला आहे. आणि हे शिवलिंग देखील मला माझ्या एका मैत्रिणीने त्र्यंबकेश्वरहून आणून दिलेलं आहे. तर असं मला त्या ज्या ज्या आपले तीर्थस्थान आहेत शिवांचे, तिथून तिथून मला ह्या वस्तू आलेल्या आहेत आणि त्याचाच आज मी अभिषेक करत आहे. आणि जेव्हा आणला तेव्हा देखील अभिषेक केला होता आणि मग स्थापना केली होती. तसंच आज महाशिवरात्री असल्यामुळे मी या शिवलिंगाची स्थापना करत आहे. आणि आता हे पूर्ण जल अभिषेक झाला आहे. आता त्याला शि जिथे पाठ मांडला आहे त्या पाठावरती ठेवून मग तिथे पुन्हा मग तांदूळ, उडीद डाळ, अख्खे उडीद डाळ नाही, उडीद पूर्ण अख्खे यांचा अभिषेक करणं, फु पांढरं फूल, बेलपात्र. आणि बेलपात्राचं देखील खूप सारं महत्त्व आहे. बेलपात्र शिवलिंगावरती जो आपण बेलपात्र चढवतो आपल्याला कोणाची आठवण करून देतो? महाशिवरात्रीमध्ये खास तीन पानाने असलेला हा बेलपात्र खूप महत्त्व आहे. तो शिवलिंगावर चढवला जातो. बेलपात्राचे तीन पानं त्रिमूर्ती शिव चे तीन कार्यकर्ते म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांची आठवण आहे. या तेहतीस कोटी देवांमध्ये या सर्वचे तीन मूर्त्याद्वारे भगवान शिव प्रफुल्लित होतात आणि यामधून विश्वाचे कल्याण हेतूने कार्य करले जातात. अर्थात ब्रह्माद्वारे दैव दुनियाची स्थापना होते, शंकरद्वारे जुन्या असुरांचा विनाश केला जातो आणि विष्णूद्वारे दैव दुनियाची पालन होतं.
पूजा करून झाल्यानंतर थोडंसं नामस्मरण केलं ओम नमः शिवायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओ नामस्मरण करून झाल्यानंतर आम्ही आरती घेतली. आरती घेतली गणपतीची, शंकराची, दुर्गे मातेची आरती घेतली आम्ही.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
पार्वती पते हर हर महादेव. पूजा करून झाल्यानंतर आज उपवास देखील होता. उपवासाचा अर्थच असा असतो की महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व लोक उपवास करतातच. उपवास करण्याचे कारण म्हणजेच आपण भक्ती मार्गातून आपण एक दिवस उपवास करून प्रेम, भक्ती आणि पूजापाठ करून शिवांच्या जवळ राहतो. त्यामुळे मनाला थोड्या वेळासाठी शांती मिळते, शांती प्राप्त होते. शंकराला शांती देव ही असं म्हटलं जातं. त्यांच्याद्वारेच सारी दुनिया शांतीत स्थापन होते. तसेच या सृष्टीचे प्रथम पुरुष हे आहेत आणि तसेच ते गीतामध्ये पण असं बोललं गेलेलं आहे. इथे चिमण्या पाणी प्यायला आलेले आहेत आणि मी इथे पूजेला बसलेले आहे. जे आता शिवांची व्रतकथा जी आपण गायली जाते, म्हणजे शिवांचं कौतुक केलं जातं, त्याने शिव खुश होतात, शिवभगवान खुश होतात.
साथ ही जो विशेषता थी वह थी वह ग्रह का
त्यासाठी त्यांची कथा इथे मी वाचली आहे आणि कथेमध्ये बऱ्याच काही गोष्टी अशा शिकायला मिळाले की जेव्हा आपण शिवकथा वाचतो, ऐकतो, शिवाबद्दल आपली भक्ती वाढते, तेव्हा साक्षात शिव आपल्या शरीरात प्रवेश करतात असं ह्या ग्रंथात लिहिलेलं होतं आणि ते ऐकून मला फार मनाला शांती वाटली.
प्राचीन काल से ग्रह नाम का एक था जो गिद्ध का कर्म किया करता था. वह भी महाक्रूर एवं बलवान भी था. वह प्रतिदिन वन में जाकर मृग का शिकार करता और अपने
नंतर आमची घरची पूजा झाल्यानंतर ग्रंथ वाचून झाल्यानंतर थोडं नामस्मरण केलं. ॲक्च्युली सोळा वेळा नाम सोळा वेळा माळा जपायची होती, पण मला जेवढे शक्य होईल तेवढे मी माळ जपली. खूप छान वाटलं, मनाला खूप शांती मिळाली. आणि त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो आणि मग आम्ही सर्व मैत्रिणी मिळून मंदिरात गेलो. मंदिरात गेल्यानंतर पाहिलं तर तिथे भजन कीर्तन देखील चालू होतं आणि ते पण कानाला ऐकून खूप मनाला प्रसन्नता वाटली. त्यानंतर आम्ही म दर
ड्रायव्हर तर इकडे आहे.
दर्शन घेऊन मग पुढे आम्ही तिथे थोडे फोटोशूट केले आणि मग आमच्या घरी गेलो. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता हर हर महादेव नक्कीच सर्वांनी म्हणा. आणि भगवान शिवाची जेवढी तुम्हाला पूजा करता येईल तेवढी करा, जेवढी प्रार्थना करता येईल तेवढी करा, जेवढे तुम्हाला नामस्मरण करता येईल तेवढे करा. शिव तुम्हाला साक्षात ज्ञान देण्यासाठी तुमच्या समोर असणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much. असंच आपण नवनवीन ब्लॉगमध्ये भेटत जाऊ आणि तोपर्यंत thank you so much. पुढे फोटो पण टाकले ते पण पहा.